बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया मॅचकॉनच्या वतीने तेवीस, चोवीस, पंचवीस डिसेंबर रोजी जुनी मिल कंपाऊंड येथे मॅचकाॅन या मशिनरी व प्रॉपर्टी एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती बी ए आयचे चेअरमन युवराज चुंबळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भारत देशामध्ये काम करते, ज्या संस्थेचे दोनशेपेक्षा जास्त शाखा आणि एक लाखापेक्षा जास्त बिल्डर सभासद आहेत, अशा संस्थेचं सोलापूर सेंटर हे नेहमीच मोठमोठे प्रदर्शन भरवणे, ब्लड डोनेशन कॅम्प घेणे, बिल्डर्सना लिगल ॲडवायझर प्रोव्हाइड करणे, बिल्डर्सकरिता नवीन नवीन सेशन्स या ठिकाणी घेणे, नवीन टेक्नॉलॉजी अपडेट करणे, असे अनंत कामं करतात. असाच एक उपक्रम आम्ही यावर्षी घेत आहोत, ज्याला आपण म्हणतोय आम्ही मॅचकाॅन एक्झिबिशन, ज्यामध्ये मशिनरीचे स्टॉल्स, बिल्डर्सचे स्टॉल्स आणि सगळ्यांना एकत्र एका ठिकाणी आणण्याचा हा एक चांगला प्लॅटफॉर्म म्हणून आपण इथे गेली पाच वर्ष झालं काम करतो. फक्त आपला लॉकडाऊनच्या काळामध्ये थोडंसं काम खंडित झालं. येणाऱ्या तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला सोलापूर शहरामध्ये जुनी मिल कंपाऊंडमध्ये हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या का या अशा प्रदर्शनामधून आपणास आम्ही सांगू इच्छितो की मागच्या वेळेस ज्यावेळेस प्रदर्शन झालं त्यावेळेस जागेवरती जेवढ्या मशिनरी आणल्या, मग पोकलॅन असतील, जे सी बी असतील, पेवर असतील, रोलर असतील, या सगळ्या मशिनरीची विक्री झाली. त्याचबरोबर बिल्डर्सना आणि लेआउट बनवणारे डेव्हलपर्सना खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. छोट्या लोकांचं ब्रँडिंग झालं.